आसगावातील मालमत्ता प्रकरण असो की जमीन हडप प्रकरणातला मुख्य सूत्रधार फरार होण्याचं प्रकरण असो, यातल्या संशयितांना पोलिसांनी मदत केल्याच्या प्रकरणावरून 2024 साली पोलिसांवर टीकेची झोड उठली होती. police कायद्याचं रक्षण करत आहेत की भक्षण, असाही सवाल उपस्थित केला जात होता. पण police खात्यानं 31 डिसेंबर 2024 रोजी जनतेसमोर आपलं प्रगती पुस्तक ठेवलं असून त्यातून goa police गंभीर गुन्ह्यांचा तपास लावण्यात यशाच्या शिखरापर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट झालंय. म्हणजे 2024 साली 180 गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली होती. यातील 96.67% म्हणजे 174 गुन्ह्यांचा तपास 100% पूर्ण झाला आहे. केवळ 6 गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. याच यशस्वी घोडदौडीचा हा डिजिटल वृत्तांत. 1 जानेवारी ते 29 डिसेंबर 2024 या कालावधीत गोव्यात एकूण 29 खून, 106 बलात्कार, 29 खून करण्याचा प्रयत्न, 3 दरोडे, 13 मोठ्या चोऱ्या अशा एकूण 180 गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली होती. त्यांपैकी फक्त 6 बलात्कार प्रकरणांचा तपास अद्याप पूर्ण व्हायचा आहे. इतर सर्व गंभीर गुन्ह्यांचा तपास 100% पूर्ण झाला आहे. घरफोडी, मोबाईल, वाहनं आणि सोनसाखळ्यांची चोरी, फसवणूक, विश्वासघात करणं, अपहरण, मारामारी, अपघाती मृत्यू आणि इतर भारतीय दंड संहिता आणि भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांखाली गुन्हे वर्षभरात नोंद झाले होते. यापैकी विविध चोऱ्यांचा छडा लावण्याची टक्केवारी कमी असल्यामुळं यशस्वी तपासाची टक्केवारी 87.98% एवढी झाली आहे. याशिवाय या वर्षात अंमली पदार्थ तस्करी आणि सेवन प्रकरणातील राज्यभरात 159 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात 188 जणांना अटक करण्यात आली असून तब्बल 9.81 कोटी रुपये किमतीचा 274 किलो अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.